सुरुवातीलाच. बघा किती जवळ आला. तर एकाच शेत अर्धी अर्धी झाली होते काठ्यात थोडासा. तर मंडळी बघा जवला किती आला बघा, पॅक झाल्यात पूर्ण जाली, एवढा जवला आलाय. तर मंडळी पुन्हा जवला होडीतून घेतलाय, असं आपल्याला फलवून आलं. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आपण आलो जवला पकडायला. हा शेवटचा जवला मारीचा दिवस आहे, कारण आता पावसाळ्याचा टाईम चालू झाला आहे. पावसाळा थोडा थोडा पडतंय, पण आता हा लास्ट उद्या आहे आपला जवला मासेमारी करण्याचा. आता बघू आपल्याला आज जवला किती भेटते. आणि आता आपण ऑलरेडी आलोत बंदराचे खूप ठिकाणी, जिथे निकार जाते फुल निकार, या साईडला आलो आहे. बघा ब्रिज दिसते तुम्हाला, तर त्या साईडला आलो आहे. आणि आपल्या गावातले बघा माणसं जवल्याचे जेवढे तुम्हाला काठे दिसत ना तेवढे सर्व जवल्याचे काठे आहेत. आणि बघा जवलाच्या काठ्याला जाले मांडलेले आहे आणि आपल्याला जवला जाम आला आहे. आणि आपल्या भावाने पण जवल्यासाठी जाली मांडलेली आहे. तर बघूया आपल्याला जवला किती भेटते. एवढा जवला आला आहे सुरुवातीलाच. आज थोडासा वार आहे ना, त्याच्यामुळे थोडासा कचरा आहे, प्लास्टिक. नाही तर 2-3 दिवस अगोदर काहीच नव्हता. बघा थोडेसे काठे आहेत, हे पकड, कसं मस्त फ्रेश जवला आहे, लाल लाल, आणि थोडा छोटा आहे, तवराच आहे कालपेक्षा.
बारीक वाला आहे.
या पिशव्या वगैरे त्यात. इथून कधी याला दाखव बघा किती जवळ आला. तर एकाच शेत अर्धी अर्धी झाली होते काठ्यात थोडासा.
काकूस फरका घे. झालास ना.
तर पहिलेच झालेच आहे हा. अजून आपले टोटल 5 झाले आहेत. हे बघा इकडे
1, 2, 3.
पहिल्या झालेला अर्धा टोपला आला, आता अजून 5 झाले आणि आपल्याला कमीत कमी 3 टोपले तरी येतील आरामात. तर चला दुसरा टोपला घेऊ. तर मंडळी बघा जवला किती आला बघा, पॅक झाल्यात पूर्ण झाले, एवढा जवला आलाय.
आता बघ.
काही नाही, 4-5 करप्यात, 4-5 पण नाही, 3च करप्यात.
बघ.
खाली चिखलाला लागते ना, मग घुसलायला लागते. कचरा बघा, पिशव्या बघा किती आहेत. दोनच झाले तर आपल्याला सपाट झाले. अजून एक अजून गाठ मारल्यात म्हणजे आपल्याला अजून दुसऱ्या टायमिंगला पण येईल. 2 झाल्यांचे एक सपाट टोपला. हे असायला खूप जमा झाला आहे, कारण जेवढा जास्त येतं ना तर वरत्याच टोकाला येऊन थांबतो, आतमध्ये जायला भेटत नाही त्यांना. थोडं थोडं आला का मग हलवलं जातं. मधींची गारलेलं सुने, मधीन गारलेलास.
हा नाही तर कैसंच होत होतं.
नाही होत पण. अर्धा टाका लागेल नाही. धुवा लागलं राहू दे, राहू दे, राहू दे, धुवा लागेल. धुवा कचरा करायला चालेल. हो, वाटलं तुलाच.
पकड.
असं ना नसेल टाकतो का नको ना. लईच बारकाय कालच्या पेक्षा ना.
काय काय आहे मोठा परत पिशवी आली का दुसरं नाही. तर बघा मित्रांनो, ताजा ताजा जवला.
बांध तिला, बांध.
तिचा बॉस का बांधून घ्या आपण.
जा आता एक जाली काढायची ना.
डालीच करू डायरेक्ट.
झाली का? हा.
का बस उचलू?
बस कसं नाही ठेवलं असं जमल ते काय रे ठेव. त्यावर कुठे हो? हा, ते स्टेप ठेव, ते स्टेप.
काय तू
हा, उकरायचे.
ज्याच्या पण काढलेला आहे त्यातलाच अर्धा आहे.
बघा याच्यामध्ये थोडा कमी कचरा आहे. सुरुवातीला कमी पाण्यावर जास्त कचरा होता, त्याच्यानंतर कमी येईल. आता दुसऱ्या टायमिंगला जेवढं काढलं आहे ना त्याच्यामध्ये कमी येईल. नाही त्याचा साईड आला तो.
लाल दिसते मग.
हां, चवल्याच्या जाळ्यातनं खाली आता मग थोड्याशा आपण पाण्याच्या लेवलला करू, म्हणजे जवला वरून जाणार नाही. असं थोडं वरती वरती कचरा असतो त्याच्यामुळे कचरा काढायला जास्त टाईम लागतो. हिला इथंच पॅक झालं. नंतर मध्ये मध्ये आहे मोठा. तर बघा इथं बघा किती आला, पूर्ण लाल झाला बघा. तर मित्रांनो आपण जवला एक टायमिंगचा काढून म्हणजे एका वेलीचं एक पालवणी झाली, तर त्याच्यामध्ये आपल्याला मस्त काही दोन जाली भरून भेटल्या, दोन टोटल टोपले भेटलेत. तर अजून आपल्याला कमीत कमी आता सुरुवातीला जास्त आला, त्याच्यानंतर कचरा होता म्हणून आपण ते खाली जाली बुडून ठेवल्या, त्याच्यामुळे कचरा वरून जाईल. तरी नॉर्मल कचरा आला आहे, पण तेव्हा खाली केलं तर तेव्हा आपली जवल्याच्या वरून ना जवला जात होता. तर आता कमी येत आहे. आता बघू आला ना जामतेम एक टोपला होऊन जाईल. आणि कचरा डबरा वगैरे सगळं येतं, प्लॅस्टिकपासून लाकूडपासून सर्व गोष्टी येतात. तर ते घरी गेल्यावर आपण साफ करायला लागेल, धुवून निवडायला लागेल, कारण अशी मेहनत असते जवला पकडायला. कारण दररोजचा असा काय ना काय वस्तू येत नाही बघा, पिशव्या वगैरे डबरे वगैरे येतात बघा. एवढी मोठी पिशवी आता भाऊच्या हातात डबडा आहे बघा, पेंटचा डबडा असतो ना अर्धा लिटरचा, तेवढा डबर आहे. प्लास्टिक काठी वगैरे बघा. समुद्राचा एवढा घाण आहे ना, काही ना काही येतच असते. आता पावसाला चालू झाला का कचराच कचरा असेल, कारण आमच्या आता बोरीचे झाला ना चिंबोऱ्यांच्या मग कचरा जाम आहे. तुम्हाला बोरींचा झाल्यावर कचरा किती दाखवेन. पावसाला चालू झाला का असंच खूप कचरा वगैरे येतात. तर आता बघू थोड्या टायमात आपण जवला कमी झाला का डायरेक्ट जाळी घेऊ आणि घरी जायला नाही, कारण आपण फलीवर आलोत. फलीवर बघू, आपल्याला फलीवर न्यायला लागेल एवढा जवला, 2-2 3-3 4-4 टोपले असे भेटतात तेवढे, कारण आपल्या बंदरावर 24 तास पाणी नसतं, त्याच्यामुळे अशी हालत होते. आता डायरेक्ट घेऊ, कारण जवला पण कमी झाला आहे. तर मित्रांनो पाणी जास्त झालं आहे आणि काढल्यानंतर आपल्याला नंतर कमी झाला जवला, बघू शकता एवढा झाला आहे. बघा हा थोडासा बरा आहे. आणि भिलजी वगैरे तर ताजी ताजी भिलजी, याच्यामध्ये कचरा कमी.
मोठा वाटतं थोडा
पिशवी आहेतच.
टाकलेलं असेल त्यांचा हे साफ करून
मुलेट बघा, मुलेट बघा, मुलेट बघा कसा जिवंत. अजून तुम्हाला पाण्यासारखा मुलेट दाखवतोय बघा. हा छोटं पिल्लो असतं तेव्हा कुठे इकडं पडला बघा, हा दिसतोय ना होय. तर जाली घेऊ एकीकडून आणि एकीकडे कारू, म्हणजे ऑलरेडी आपल्या 2 जाले भरल्यात. याच्यातमध्ये झाली ना, आता त्या जालीपेक्षा ही जाली मोठी आहे, तर सव्वा टोपला होईल याच्यामध्ये. ही पिशवी आहेच मोठी, अजून आहे बघ मोठी पिशवी. जवला खूप आहे टोकावरच.
याच्यामध्ये पण मुले ठेवा किती आहेत. एक कसे मुले आहेत, दोन, हा तिसरा. तर मित्रांनो, आपल्या ना जावल्याच्या जाली घेऊन झाल्या आणि जवला पण काढून झाला आहे. आता डायरेक्ट जाऊ कमी पाण्यामध्ये आणि फलीवर जवला नेऊ. आणि काठ्या पण घ्यायच्या तर काठ्या घेऊ. अशा काठ्या घ्यायला लागतात, कारण काठ्या इथं ठेवायलाच नाही,
बांधून दे ना परत.
अशा न्यायला लागतात आणि आणायला लागतात. तर चला, तर डायरेक्ट तुम्हाला नेतावाला दाखवतो आपला जवला फलीवर कसा नेतात तो. तर मंडळी, आपण ना जवला होडीतून घेतला आहे. आता भाऊ होडीत आहे, कारण ते आपल्या जवल्याचे जाले आहेत ना, त्या धुवायला लागतात, म्हणजे उलट्या करायला लागतात, नाहीतर धुतल्या नाही तर मग त्यामध्ये जवळा असतो थोडा थोडा, मग तो खराब होऊन जातो. मग दुसऱ्या दिवशी राहायला मग परत प्रॉब्लेम येतो. त्याच्या पहिले त्याला उलटी करायला लागतात. उलटी म्हणजे जाली हात टाकून उलटी करायची, त्याच्यामधलं जवला असेल ते धुवून निघून जातो. जसं तो धुवायला थांबला आहे आणि आपण एक टोपला घेतला आहे आणि आपल्या भालावाच्या त्या चिंबोऱ्या. आता याला घरी न फलीवर असं फलीवर न्यायला लागतं बघा, इथूनपासून बंदरापर्यंत म्हणजे नाही ना बोला तरी 1 किलोमीटरच्या एवढा आसपास आहे. एवढा फलीवर न्यायला लागेल, परत बंदरावरून घरी न्यायला लागेल, घरी नेऊनशी धुवायला लागेल, कारण याच्यामध्ये कचरा आहे, छोटे छोटे फुलं आहेत, आपली मँग्रोवची झाडाची जी छोटी छोटी सुरुवातीची पावसाळ्याची फुलं असतात ना ती आहेत, कचरा आहे, तर ते धुवून काढायला लागेल. धुवून काढल्यानंतर ते वाळवायला लागेल. आता जाऊ डायरेक्ट फलीवर नेऊ, असं आपल्याला फलीवर न्यावं लागतं. असं फली न्यायला लागेल डायरेक्ट आपल्या बंदरापर्यंत. तर जाऊ, दम लागणार आहे नेता नेताच, तर एवढी मेहनत लागते. तर मित्रांनो, या मेहनतीसाठी नक्की लाईक करा. तर चला जाऊया आता डायरेक्ट फलीवर, या जावलेला बंदरावर नेऊ.